हां, हे 10 रुपयामध्ये. हे सगळं 7 रुपया, 8 रुपया, 10 रुपयापर्यंत आहे सगळं.
अच्छा, म्हणजे सुंदर असे हळदी कुंकवाचे करंडे आहेत. हे बघा, सुंदर सुंदर आहेत.
हे पण 15 रुपयाला.
हे 15 रुपयाला का? हे बघू शकता तुम्ही.
हे 35 रुपयाला. हाँ, ये देखो, ये 45 की रेंज में.
35ला आहे.
हाँ, 35.
अरे बापरे, किती सुंदर आहे. 35ला आहे. खूप व्हरायटी आहे. श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज आली आहे भुलेश्वरमध्ये. भुलेश्वरमध्ये खत्री मस्जिदच्या समोरच एक शॉप आहे, महादेव एम्ब्रॉयडरी स्टोर. तर या शॉपला आपण आज व्हिजिट करणार आहोत. तर त्यांच्याकडे ना हळदी कुंकवासाठी वाण देण्यासाठी खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत. तर तिथे जाऊन आज आपण काय रेट आहे, कितीपासून चालू होतात आणि किती काय रेट आहे ते सगळं आज जाणून घेणार आहोत. तर मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे आणि चालू होऊन 2 मार्गशीर्ष गुरुवार झालेले आहेत आणि आपल्या लेडीजची लगबग चालू होते ते म्हणजे उद्यापनाला काय द्यायचं. तर उद्यापनाला काय द्यायचं याच्यासाठी मेसेज येत होते की ताई वाण म्हणून आम्ही काय देऊ शकतो याच्यासाठी व्हिडिओ बनवा. तर ही खास लेडीजसाठी व्हिडिओ आहे. तर तुम्ही वाण म्हणून काय देऊ शकता त्याच्यासाठी मी तुम्हाला आज सुंदर असं ऑप्शन घेऊन आलेले आहे. तर ह्यांच्या इथे ना 4 रुपयापासून वाण चालू होतात. कुंकवाचे करंडे आहेत यांच्याकडे, विविध प्रकारचे ना कुंकवाचे करंडे यांच्याकडे आहेत आणि 4 रुपयापासून स्टार्ट होतात. तर यांच्या शॉपमध्ये जाऊया आपण आणि बघूया यांच्याकडे काय काय व्हरायटी आहे ते. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त माझे व्हिडिओ शेअर करा आणि ना तुम्ही कमेंट करत जा. तुमची कमेंट ना माझ्यासाठी खूप महत्त्वाची असते आणि तुम्ही माझ्या व्हिडिओंना खूप सारं प्रेम देताय, असंच माझ्या व्हिडिओंना खूप सारं प्रेम देत जा. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. पण इथे या शॉपमध्ये कसं यायचं हे मी तुम्हाला आधी सांगणार आहे, त्यानंतर माझ्या व्हिडिओला मी सुरुवात करणार आहे. चला तर मग दाखवते तुम्हाला या शॉपमध्ये कसं यायचं आहे ते. पायधुणी एरिया आहे, त्या पायधुणी एरियाच्या गल्ली समोरून आपल्याला सरळ जायचं आहे. हे बघा, आणि समोर ना खत्री मस्जिद लागते, तिथून आपल्याला सरळ जायचं आहे. ज्या शॉपमध्ये आपण जाणार आहोत आता त्या शॉपमध्ये कसं जायचं हे मी तुम्हाला सांगते. हे बघा, समोर आहे खत्री मस्जिद. खत्री मस्जिदच्या समोरून आपल्याला सरळ जायचं आहे. मस्जिदच्या समोरच शॉप आहे त्यांचं, खत्री मस्जिद आहे आणि खत्री मस्जिदच्या समोरच हे शॉप आहे, ओम महादेव एम्ब्रॉयडरी स्टोर्स. या शॉपला आज आपण व्हिजिट करणार आहोत. हे बघा, इथे आज आपण व्हिजिट करणार आहोत आणि बघणार आहोत त्यांच्याकडे काय काय वाहनासाठी वस्तू आहेत ते. तर महादेव दादा, आपल्याकडे काय काय नवीन माल आले हळदी कुंकासाठी?
हे बघा, हे 10 रुपयामध्ये आलेलं आहे.
अच्छा,
हां, हे 10 रुपयामध्ये.
हे सगळं 7 रुपया, 8 रुपया, 10 रुपयापर्यंत आहे सगळं.
अच्छा, म्हणजे स्टार्टिंग रेंज काय आहे?
हे 10 रुपयापासून चालू आहे, 10 रुपया. हे 1 रुपयापासून.
अच्छा, 1 रुपयापासून चालू आहे का?
हां, 1 रुपयापासून.
अच्छा, 1 रुपयापासून बघा हळदी कुंकवाचं करंडा आहे, छोटे छोटे आहेत, 1 रुपयापासून चालू आहे.
हां हां, 1 रुपया, हे 1.5 रुपया.
अच्छा,
हां, हे सगळं 7 रुपयाला आहे.
7 रुपये का?
हे 10 रुपयाला आहे.
अच्छा, तर 1 रुपयापासून, 7 रुपयापासून ते 10 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
स्टार्ट आहे.
आणि इकडे?
हे बघा, हे 10 रुपयामध्ये,
अच्छा, हे बघा, प्रत्येक 10-10 रुपये आहे का?
10-10 रुपयाला.
हे बघा, 10-10 रुपये आहेत.
हे बघा,
सुंदर अशा शेपमध्ये आहेत. हे कितीला आहेत?
हे 15 रुपयाला आहे, 15 रुपयाला.
15 रुपयापासून स्टार्टिंग आहे का?
हां हां,
15 रुपयापासून स्टार्टिंग आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा, सुंदर असे हळदी कुंकवाचे करंडे आहेत. हे बघा, सुंदर सुंदर आहेत.
हे पण 15 रुपयाला.
हे 15 रुपयाला का? अच्छा, हे बघा, हे पण 15 रुपयाला आहेत. हे बघा, सुंदर असं कलेक्शन आहे. 15 रुपये.
हे पण 15 रुपयाला, 15 रुपयाला.
हे पण 15 रुपयाला. अरे बापरे, हे बघा, हे पण असं सुंदर असे कुंकवाचे करंडे आहेत. हे पण 15 रुपयालाच आहेत. हे बघा. महादेव दादा, अजून काय आला?
हे बघा, हे 30 रुपयाला येणार. हे 30 रुपयाला, ओनली 30 रुपीज.
अच्छा, 30 रुपयाला. 30 रुपयाला आहे. हे बघा, किती सुंदर आहे, बघू शकता तुम्ही.
हे 35 रुपयाला, 35.
35 रुपयाला.
हां, 35.
अरे बापरे,
हाँ, ये देखो, ये 45 की रेंज में,
45ला आहे का? हे बघा, सुंदर असं 45ला धरायला वगैरे असं सुंदर आहे.
45ला. हाँ, सुंदर है.
हे असं तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. हे बघा, सुंदर असं आहे.
35.
35ला आहे.
हाँ, 35.
अरे बापरे, किती सुंदर आहे. 35ला आहे. खूप व्हरायटी आहेत.
ये बघा, 30 rupees only, only 30 rupees.
30 rupees. ओ वाव, बघा किती सुंदर काम केलेलं आहे.
ये बघा 35. ये मोर पिकॉक, सुंदर शान वस्तू आहे.
अच्छा, हे बघा, 35लाच आहे हे पण.
हाँ, ये पण 35ला.
35लाच आहेत. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे महादेव दादांच्या शॉपमध्ये.
ये बघा, हाँ,
हे बघा, हे पण 35लाच आहे.
ये बघा 45ला.
45ला आहे.
हाँ, ये बघा किती छान आहे.
वाव, हे बघा, हे खूप सुंदर वाटतंय.
हे बघा, एक नवीन सूप आलंय.
अच्छा, सूप मध्ये करंडा आहे, बघू शकता तुम्ही.
हा हा, 15 रुपयाला,
हे बघा, 15 रुपयाला आहे का?
15 रुपयाला.
हे बघा, सूप मध्ये आहे, वेगळं आहे काहीतरी. सूप मध्ये हळदी कुंकवाचा करंडा आहे.
हे बघा लक्ष्मी, लक्ष्मी, हा बघा, घरातला लक्ष्मी पाहिजे तर लक्ष्मी घ्या.
लक्ष्मी, अच्छा, लक्ष्मी हत्ती आहे, शुभ लाभ. हे बघा, 3 करंडे आहेत यात. दादा, हे कितीला आहेत?
हे 80 रुपयाला.
80 रुपयाला आहे.
हा, हे राधे राधे, राधे राधे, राधे राधे.
हे बघा, अजून काय दाखवताय? राधे राधे. अच्छा, हे बघा, राधे राधे, छान मटका आहे, त्यात बासुरी आहे, राधे राधे असं सुंदर नाव लिहिलेलं आहे. हे बघा, अजून काय दादा दाखवताय?
हे बघा 35ला.
35ला.
हा, या
ओ वाव, हे बघा, हे पण सुंदर आहे. 35लाच आहे. हे बघा,
हे बघा 80 रुपयाला.
80ला का?
हा, मोठी आहे.
वा, हे बघा, प्लेटमध्ये यामध्ये तुम्ही सगळं ठेवू शकता, दिवा वगैरे ठेवू शकता. सुंदर अशी ही पण प्लेट आहे.
रोज आहे असं सुंदर. कितीला बोलला दादा तुम्ही?
हा, 80 रुपीजला.
80 रुपयाला आहे हे. हे बघा, हे पण सुंदर आहे. आणि इकडे बघा खूप सारे व्हरायटी आहेत.
हे बघ पिकॉक 35.
पिकॉकमध्ये जरा जास्तच व्हरायटी आहेत कारण दिसायला पण खूप सुंदर दिसतं.
हां,
हे बघा, हे कितीला आहे दादा?
35ला.
35लाच आहे का?
हे बघा हंस.
हा, राजहंस मध्ये आहे. हे बघा, सुंदर अशी डिझाईन आहे यात. हे कितीला आहे दादा?
हां, 30.
30लाच का? वाव,
हे 10 रुपयाला आहे.
10 रुपयाला आहे का?
हां, 10 रुपये, 10 रुपयाला होलसेल.
अच्छा, हे बघा 10 रुपयाला पण आहे. होलसेल मध्ये आहेत ना दादा?
हां, होलसेल. हां, विकायसाठी
हे बघा 10 रुपयालाच आहेत का हे सगळे?
10 रुपयाला. हां, हे सगळं 10 रुपये.
हे बघा, हे सगळे बघा किती सुंदर आहे. कासव आहे बघा सुंदर असं.
हे 15ला आहे. हे, हा, हे 15ला आहे.
हे 15ला आहे आणि पान शेप आहे सुंदर असा. दादा, जर कोणाला बिझनेस चालू करायचा असेल आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे वाण वगैरे द्यायचं तर कसं काय करू शकता तुम्ही?
बिल मॅडम. हां हां,
काय प्रोव्हाइड करू शकता म्हणजे कसं माल, म्हणजे होम डिलिव्हरी आहे का?
ते पार्सल पाठवू शकते ना आपण होम इकडे ना, मला पार्सल पाठवू शकते कोरिअरमध्ये.
ओके.
हां,
आणि दादा शॉप किती वाजता चालू होतं आपलं आणि रात्री?
सकाळी 9 वाजता आणि संध्याकाळी 9 वाजता.
आणि या शॉपमध्ये कसं यायचं ते पण सांगा.
ते इकडे ग्रांट रोडवरून नजदीक पडते, मतलब शेअरिंग टॅक्सी असते, ते येणार इकडे.
ओके ओके.
हां, आणि चन्नी रोड पण जवळ आहे आणि इकडे मस्जिद मस्जिद हां हां जवळ आहे.
मस्जिद बंदरवरून पण जवळ आहे आणि खत्री मस्जिदच्या लँडमार्क आहे, खत्री मस्जिदच्या समोरच दादांचं शॉप आहे.
खत्री मस्जिद समोर दुकान. हां, मेन रोड आहे, बापू खोटे स्ट्रीट आहे, ते बापू खोटे स्ट्रीटवर समोरच दुकान आहे आपलं.
हो, ओके ओके. आणि दादांकडे ना खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहेत आणि इथे ना सगळं गणपतीचं सामान वगैरे पण सगळं मिळतं.
हां हां, आरीवर्कचं भेटतं.
आरीवर्कचं पण सामान दादा मिळतं ना? आरीवर्कचं पण सामान मिळतं. बघू, आरीवर्कचं पण सगळं सामान मिळतं दादांच्या शॉपमध्ये. हे दादांचं असं शॉप आहे.
हे बघा, आरीवर्क सगळं आहे.
खडे वगैरे पण आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही. होलसेल आहे ना दादा सगळं?
होलसेल होलसेल आहे सगळं.
बघा आरीवर्कचं पण असं सुंदर सामान सगळं मिळतं. बघा, ग्लू स्टिक बोलतात ना याला?
हा, ग्लो स्टिक आहे.
कितीला दादा ही ग्लू स्टिक?
हे 230 रुपयाला,
230 रुपये. आणि यात किती आहेत?
40 पीस असते.
40 पीस आहेत का? 230 रुपयाला आहेत आणि 40 पीस आहेत. आणि हे बघा डायमंड वगैरे असे आहेत. हे बघा, मी झूम करून तुम्हाला दाखवते. हे बघा डायमंड, असे सुंदर डायमंड वगैरे आहेत. आणि इकडे जे आरीवर्कला सामान लागतं ना ते सगळं असं मिळतं. हे बघा वरपासून जे गणपतीला डेकोरेशनला जे सगळं लागतं ते पण सामान मिळतं ना दादा? हे बघा जे लेस वगैरे गणपतीला लावतात ना ते पण या शॉपमध्ये सगळं मिळतं. तुम्ही मला मेसेज करत होतात की ताई आम्हाला वाण देण्यासाठी दाखव काहीतरी, तर मी तुमच्यासाठी सुंदर असं ऑप्शन घेऊन आलेले आहे. महादेव दादांच्या शॉपमध्ये तुम्हाला वाण देण्यासाठी सुंदर असे कुंकवाचे करंडे मिळतील. हे बघा, हे पण सुंदर आहे. दादा हे कितीला आहेत?
15 रुपयाला.
15 रुपयाला आहेत. बघू शकता खूप म्हणजे ना असं दादांचं पूर्ण गोडाऊन भरलेलं आहे.
होलसेल. हा, मग आता बघा इकडे हातगाडीवर पुरा माल भरलेला आहे.
हे बघा इकडे कस्टमर चालूच आहे. हे बघा इकडे तर माल येतच आहे आणि नवीन नवीन स्टॉक येतो दादांच्या शॉपमध्ये. मी पूर्ण शॉप दाखवते तुम्हाला.
माल भरपूर आहे गोदाममध्ये.
तिकडे आत पण बघू शकता तुम्ही.
किती स्टॉक भरलेले आहे. आणि इकडे ना पर्ल्स वगैरे आहेत. हे बघा, 0 नंबर वगैरे पर्ल्स आहेत. हे बघा, पर्ल्स जर तुम्हाला पाहिजे असतील ना तर हे बघा असे पर्ल्स वगैरे आहेत. वरपासून ते खालपर्यंत असं पर्ल्सने पूर्ण भरलेले आहेत. हे बघा, इथे पण पर्ल्स आहेत. प्रत्येक कलरमध्ये पर्ल्स तुम्हाला मिळून जातील. म्हणजे पूर्ण तुम्हाला आरीवर्कचं सामान आहे ते इथे मिळून जाईल आणि गणपती सगळे इथे मिळेल. हे बघा, लटकन वगैरे आहेत आणि जे आपण छोटे छोटे डायमंड बोलतात ना याला, डायमंड आहेत, कलरफुल डायमंड आहेत, ते पण सगळे तुम्हाला मिळून जातील.
हां, हे डायमंड.
लेस वगैरे पण आहेत. हे बघा आता, हे लेस आहेत की लटकन आहेत?
हे बघा, हे लटकन आहे, लटकन. हे बघा, हे सगळं कुंदनची व्हरायटी.
लटकन. अच्छा, हे बघा. अच्छा, हे बघा, सगळी कुंदनची व्हरायटी आहे.
हे बघा, मोरचं स्टिकर आहे.
अच्छा, हे बघा, मोरचे पण आहेत.
हां.
म्हणजे हे साईज नुसार आहेत का दादा?
हां, साईज आहे.
अच्छा, तर हे साईज नुसार आहेत सगळे. आणि इकडे पण आहेत बघा, सगळं असं ना पूर्ण डेकोरेशनचं सामान आहे. म्हणजे सीझन वाईज दादांचं सगळं असतं. आता सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे म्हणून वाणाचं सामान मिळतं.
हे दोरी आहे, आता हाताला कडा.
अच्छा, ते हाताचं आणि सँडलला वगैरे लावतात त्याच्यासाठी का?
हां, ते पण. हां, गणपतीला एक कडा बनवायचा.
म्हणजे अच्छा, कडा बनवतात ना त्या लेस आहे.
हां हां, ते मीटरवर आहे, 80 रुपया, 60 रुपयाला असं.
दादा, कसा बंच आहे? अच्छा, 80 रुपये मीटर, 60 रुपये मीटर असं. हे बघा, पूर्ण असं भरलेलं आहे.
हां,
आणि देवीचे जे मुकुट वगैरे बनवतात ना अच्छा, हा देवीला.
हे बॉल चेन आहे, ते सजवायचं. हां, देवीला मुकुट आला. हां हां हां, मुकुट पण आहे.
अच्छा, देवीचे मुकुट पण आहेत का? अच्छा, हे बघा, देवीचे मुकुट पण आहेत. हे बघा, हे कितीला आहे दादा?
हे 180ला आहे.
180ला आहे. अच्छा, आणि हे हे 60 रुपयाला.
हां, हे 60 रुपयाला.
देवीचे मुकुट पण आहेत दादांकडे. म्हणजे हे बघा, हे असं पूर्ण शॉप भरलेलं आहे. आत पण किती माल भरलेला आहे बघा.
તો કાકા કાઢ્યું કાઢ
ये 9 है।
આ બે પાછું પાછું. હા,
हे बघा,
ઓલામાંથી બે કાઢ્યું હતું. હા હા, તે પાછું કાઢ્યું.
आणि इकडे ना पॅचेस वगैरे पण आहेत. दादा, कसे आहेत पॅचेस हे?
हे ना, हे 35 रुपयाला एक पॅकेट.
हा, 35 रुपयाला एक पॅकेट आहे का?
हां,
अच्छा, तर 35 रुपयाला पॅकेट आहे. ते बघा, पॅचेस पण आहेत सुंदर सुंदर.
इकडे भरपूर आहे.
हे बघा, 80 रुपयाला का?
80 रुपयाला.
तो ये हो गए 3 बंडल अपने।
दादा, हा कसा आहे?
हे 40 रुपयाला.
40 रुपयाला एक ना पॅकेट? एक पॅकेट ना दादा?
एक पकड आहे आतमध्ये.
आतमधीतला एक पॅकेट आहे. सुंदर सुंदर पॅचेस पण आहेत. हे बघा, किती पॅचेस आहेत, बापरे.
है क्या पूरा?
हे बघा,
हाँ, ये 70 मिला ना, वो 40 मिला है।
सुंदर असे पॅचेस वगैरे पण आहेत त्यांच्याकडे, खूप छोटे मोठे.
40 भी नहीं है।
दादा, हे कितीला आहेत दादा?
39, 39. हां, हे 50 रुपयाला.
हे किती? फक्त तुम्ही किती सुंदर सुंदर पॅच आहे. पॅच मध्ये कलर आहेत. 50 रुपयाला एक आहे, म्हणजे एक पॅकेट. हा एक पॅकेट 50 रुपयाला आहे. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर पूर्ण हा बंच घ्यावा लागेल.
घालो. हां,
तुम्हाला एक सिंगल पीस इथे मिळणार नाही. दादा, हा कितीला आहे पॅच?
घाला कोणी हे 50 रुपयाला सेम आहे.
50 रुपयालाच आहेत सगळे पॅच.
हां,
हे बघा, इथे लेस वगैरे आहेत, मोत्याची लेस वगैरे आहे. हे बघा, सुंदर अशी.
हा
बघा, इकडे पण पॅचेसच आहेत. हे बघा सुंदर. दादा, हे कितीला आहेत?
दादा, हे पॅचेस कितीला आहे?
हे 20 रुपयाला, 1 रुपया पीस.
1 रुपये पीस. वाव, किती सुंदर आहे.
हां, 1 रुपयाला पीस, 20 रुपयाला पॅकेट.
अच्छा,
हे बघा, हे 9 पीसच आहे.
हां,
गडबड नका कारण आपल्याला माहिती नाही आहे.
मोठे पॅचेस पण आहेत, सुंदर वाटतात खूप पॅचेस. हे बघा, आणि हे बघा इथे लावलेले आहेत पूर्ण.
हे 40 लावले. हा, 30 30. हा, ठीक आहे. आता याचा भाव काय लावणार ते सांगा मला.
हे वर पासून तुम्ही बघू शकता.
सुपडा 140 पीस, 15 लावला.
हे बघा, सुंदर असे
ठीक आहे,
हा,
पॅचेस आहेत.
काटा
इकडे पण पॅचेस
12 लावा ना.
नाही, हे महाग आहे,
लावलेले आहेत.
अरे यार, मला तर काय कमवायला द्या यार.
हे महाग आहे ना. हे हात हे 35 लावला.
हातला 25.
आणि मोर 45ला आहे.
सुंदर सुंदर पॅचेस आहेत,
40 बोलले ना तुम्ही मला,
हां, तुम्हाला 40 लावा,
दाखवेन तितके कमीच.
दोन्ही पीस 40
हे बघा, हे
चला
बोलले ना,
पण आहेत
40 लावा.
थोडा करू यार.
पॅचेस, सुंदर असे आहेत.
आहे 45चा, ते मला डोक्यातलं आहे.
दादा, याची काय प्राइस आहे?
नाही, तुम्ही बघा पाहिजे, मला बोलले होते.
हां हां हां, 120ला आहे.
आणि ही कोयरी?
120 ला आहेत, 6 येतील त्यात, मोठे आहेत.
कोयरी तर 72 रुपयाला, 172, 12 रुपयाला.
हे बघा, खूप सुंदर सुंदर पॅचेस. माझा जिथे हात जातोय तिथे खूप सुंदर सुंदर पॅचेस मिळतात.
10 नाही ती.
नाही, ते महाग.
हे बघा,
अरे यार,
खूप सुंदर सुंदर पॅचेस आहेत. जर तुम्हाला आरी वर्क नको असेल तर असे तुम्ही पॅचेस घेऊन तुम्ही काम करू शकता ब्लाऊजला तुमच्या.
फोन पाहिलं.
असे सुंदर सुंदर पॅचेस आहेत. हे बघा,
हाँ, अंदर ही होगा.
कलर आहेत, प्रत्येका ह्याच्यामध्ये कलर आहेत. हे बघा, इकडे छोटे मोठे.
फोन मेन आहे भाई,
हे बघा,
हाँ, बहुत ज़रूरी है.
बाकी सगळं जाऊ दे. आणि हे किती?
असे ना 12 पीसचे बंच येतात.
72, 12 गुणे 6, 72.
तुम्हाला ते हळदी कुंकवाचे करंडनचे बंच टू बंच घ्यावे लागतात. हे बघा,
इधर लाओ, भैया को देते रहो.
हे बघा, असे बंच टू बंच असतात, ते तुम्हाला घ्यावे लागतात.
दे रे दे रे.
हे बघा, असे ना बंच टू बंच आहेत पूर्ण, आणि पूर्ण असं शॉप आहे यांचं.
याला 10 नाही केले ना तुम्ही? करायचं होतं ना, मग मी नेक्स्ट टाइम कशी येणार?
हे बघा, हे ना मिरर आहेत, बघू शकता तुम्ही.
यहाँ पे. हाँ, मिरर ना ये 180 रुपयाला.
दादा, हे कसे आहेत मिरर? हा, 180 रुपये कसं, म्हणजे काय
हे डिझाईन आहे, 1 किलो आहे, 200 रुपयाला हे डिझाईन. हां हां, हे बघा.
200 रुपयाला आहेत का? हे बघा, 1 किलो आहेत, 200 रुपयाचे आहेत. मिरर आहेत, सुंदर सुंदर वस्तू आहेत सगळ्या.
मैं इधर रख के जा रही हूँ, दूसरा माल
हे बघा, इथे पण आहेत हळदी कुंकवासाठीच.
चालेल.
राहील ना.
हे बघा
आणि हे दादा, ह्या तिळगुळ छोटेवाले,
आपला. हा हां, आता ते बनवत आहे ना लग्नाचं.
हा बरोबर, मकर संक्रांतीसाठी बनवतात.
हां,
आणि हा ना जे आपण पॅच घेतो ना त्याच्यासाठी हा ग्लू आहे, B7000.
हे बघा मिररचं सम તમારો ઉતારો Video.
ह्याचं नाव काय?
गम છે, B7000 गम.
B7000. ह्याने आपण चिपकवू शकतो ते पॅचेस. आणि हे मिररचे सॅम्पल कार्ड आहे.
सॅम्पल कार्ड
हे बघा, बघू शकता तुम्ही, छोटं मोठं सगळं असं मिररचं सॅम्पल कार्ड आहे. तर ना लेस आहेत, बघू शकता तुम्ही साडीला वगैरे किंवा गणपतीच्या
वो
सुपली पहिले 12 बोललेले ना तुम्ही होलसेल साठी?
डेकोरेशनला वगैरे तुम्ही लावू शकता. हे बघा, सुंदर अशा
15
15.
लेस आहेत, जे गणपतीच्या ना मुखुट्याला डिझाईन करण्यासाठी खूप सुंदर अशा लेस वगैरे आहेत.
साधा वाला
हे बघा, इथे
फैब्रिक कौन
અને હા, એ પણ આપી દો મને 10 પીસ આપી દો.
पूर्ण लेसचं सेक्शन आहे असं. बघा, हळदी कुंकवासाठी एवढे वाण आलेले आहेत की तुम्ही जर या शॉपमध्ये आलात ना तर तुम्हाला प्रश्न पडेल की कोणतं घ्यावं आणि कोणतं नाही ते. प्रत्येक यामध्ये डिझाईन आहेत. हे बघा, खूप सुंदर सुंदर आहे आणि ह्यांच्याकडे सीझन वाईज सगळा माळ मिळतो.
એટલે આ એ જોઈ છે મેં, ગોળવાળું એ જોયું છે એમ.
सीझन वाईज सगळा माळ, सीझन वाईज.
હા, 80 રૂપિયાનો.
तर तुम्ही पाहिलंच, यांच्या शॉपमध्ये खूप सारी व्हरायटी आहे आणि स्टार्टिंग रेंज पण किती कमी आहे. 4 रुपयापासून कुंकवाचे करंडा आहे. तुम्ही पाहिलंच असेल, खूप सारी व्हरायटी आहे यांच्या शॉपमध्ये. यांच्या इथे ना गणपतीसाठी पॅचेस, लेस, डायमंड वगैरे सगळं मिळतं. आरीवर्कचं सामान सुद्धा या शॉपमध्ये मिळतं. तर यांच्या शॉपला नक्की व्हिजिट द्या. महादेव एम्ब्रॉयडरी स्टोअर या असं शॉपचं नाव आहे. सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे. आणि चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.